नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवर. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने जे आहे भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांना मोठा दणका दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडापाशी आलेला महापौर पदाचा घास जो आहे वंचित बहुजन आघाडीने की त्यांच्याकडनं छीनून घेतला आहे. त्यांना फक्त महापौर बनवण्यासाठी फक्त त्यांना तीन नगरसेवकांची गरज होती. त्यांचे सदोतीस नगरसेवक निवडून आले होते आणि बहुमतासाठी त्यांना फक्त तीन नगरसेवक लागत होते. परंतु याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडी द गेममध्ये उतरला आणि वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर यांनी दणका दिलाय. तर नेमकं प्रकरण कुठलं आहे, काय घडलं, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या महापौर पदावरची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. मुंबई, त्यासोबत उल्हासनगर, त्यासोबत ठाणे अशा अनेक ठिकाणच्या. परंतु मित्रांनो, उल्हासनगर या ठिकाणी महापौर पदासाठी वंचित बहुजन आघाडी यांनी जे थेट एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे शिंदे सेनेचं गणित या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेलं आहे. शिंदे सेनेचे छत्तीस नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहे. बुधवारी कोकण विभागीय आयुक्तालयाकडे याची नोंदणी देखील करण्यात आलेली. गटनेतेपदी असणाऱ्या अरुण आशान यांनी याची बाबत सांगितलं आहे आणि त्यासोबत उल्हासनगर महापालिकेत बहुमतासाठी फक्त चाळीस नगरसेवकांची गरज असते. शिंदे सेनेला या ठिकाणी दोन वंचित बहुजन आघाडी आणि दोन अपक्ष अशा उमेदवारांनी त्या ठिकाणी जे आहे पाठिंबा दिला आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे शिंदे सेनेचा महापौर त्या ठिकाणी बसणार आहे, परंतु तो वंचित बहुजन आघाडी यांच्या मदतीने. वंचितच्या नग नगरसेवकांची जी आहे त्या ठिकाणी नोंद देखील करण्यात आलेली आहे. गटनेतेपदी सुरेखा सोनवणे यांची नियुक्ती केल्याने वंचितचे प्रवक्ते सोनू पवार यांनी त्या दिवशी सांगितलेलं आहे. ते म्हणाले की आम्ही शिंदेसोबत आहोत आणि त्याचसोबत या ठिकाणी ते बोलत असताना असं देखील म्हणाले की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी, साई पक्ष व त्यासोबत एक अपक्ष असे सर्वांनी मिळून आम्ही त्यांना त्या ठिकाणी जे आहे मदत केलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल परंतु या ठिकाणी शिंदे सेनेचे फक्त छत्तीस उमेदवार निवडून आले होते, तर त्याउलट या ठिकाणी भाजपचे जवळपास सदोतीस नगरसेवक निवडून आलेले होते. म्हणजे फक्त त्यांना तीन नगरसेवक लागत होते महापौर पदासाठी. परंतु वंचित बहुजन आघाडी ऐन टायमावरती गेममध्ये आला आणि या ठिकाणी जे आहे भाजपला मोठा दणका वंचित बहुजन आघाडीकडनं देण्यात आलेला आहे. तरी याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.